नागपूर हिवाळी अधिवेशनात भाजपचे आमदार nitesh rane आणि आशिष शेलार यांनी नाशिकचे ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजरांचा सलीम कुत्ता याच्यासोबत डान्स करतानाचा व्हिडिओ दाखवला आणि एकच गदारोळ माजला. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा सहकारी सलीम कुत्ता याच्यासोबत ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर यांनी पार्टी केल्याचा आरोप नितेश राणेंनी केला आहे. सलीम कुत्ता हा मुंबई बॉम्बस्फोट खटल्यातला प्रमुख आरोपी आहे. तो पेरोलवर असताना बडगुजर यांनी ही पार्टी केली असा आरोप nitesh rane यांनी केला. या पार्टीचे फोटो nitesh rane यांनी विधानसभेत दाखवले आणि कारवाईची मागणी केली. यावर SIT चौकशीचे आदेश गृहमंत्री devendra fadnavis यांनी दिले. सुधाकर बडगुजर यांचा पार्टी करत असतानाचा फोटो नितेश राणेंनी सभागृहात दाखवला. nitesh rane यांनी योग्य माहिती न घेता आरोप केल्याचा दावा यावेळी बडगुजर यांनी केला. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा सहकारी सलीम कुत्ता याच्यासोबत ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर यांनी पार्टी केल्याचा आरोप नितेश राणेंनी केला. दरम्यान या आरोपांवर बोलताना सुधाकर बडगुजर म्हणाले, ही जाणीवपूर्वक भेट झालेली नाही. कोणत्या तरी सार्वजनिक ठिकाणी आमची भेट झालेली असू शकते किंवा हा व्हिडिओ मॉर्फिंग देखील असू शकतो. आम्ही पोलिसांना सर्व प्रकारच्या चौकशीसाठी सहकार्य करू. या मुद्द्यामुळे चर्चेत आलेला सलीम कुत्ता नेमका आहे तरी कोण? सलीम कुत्ता उर्फ मोहम्मद सलीम मीरा शेख, ज्याला 1993च्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणात सुप्रीम कोर्टाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. मोहम्मद सलीम मीरा शेख हा मूळचा तमिळनाडूच्या कुत्ता, जिल्हा तंजावर या गावचा आहे. तो मुंबईत जन्मला आणि वाढला. त्याने बॉम्बे येथील सेंट इग्नेशियस स्कूलमध्ये इयत्ता 5वीपर्यंत शिक्षण घेतले. वयाच्या 15व्या वर्षी त्याने शाळा सोडली. पायधुनी, पलटण रोड, भायखळा आणि कुलाबा पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. यापूर्वी त्याचे दाऊद इब्राहिमच्या टोळीतील सदस्यांशी भांडण झाले होते. सलीम कुट्टाने खटल्याच्या सुनावणी दरम्यान नियुक्त टाडा न्यायालयाला कुट्टा म्हणजेच हिंदीत कुत्रा असा अर्थ होत असल्याने न्यायालयाच्या नोंदीतून तो शब्द वगळण्याची विनंती केली होती. प्रतिस्पर्ध्यांबद्दल त्याच्या निर्दयी दृष्टिकोनामुळे त्याला अंडरवर्ल्ड वर्तुळात सलीम कुट्टा म्हणून ओळखले जात असे, कारण तो त्यांच्यावर एखाद्या शिकारी कुत्र्यासारखा हल्ला करत असे. 1993 सालच्या मुंबई बॉम्ब ब्लास्ट प्रकरणातील प्रमुख फरार आरोपी मोहम्मद डोसासाठी काम करणाऱ्या मॉड्यूलचे नेतृत्व सलीम करत होता. सलीम गुजरातमध्ये शस्त्रास्त्रे उतरवण्यात सहभागी झाला होता.
सलीम आणि त्याच्या साथीदारांनी शस्त्रे आणि RDX गोळा करून सह आरोपींना वाटले होते. 1993च्या बॉम्बस्फोटात या स्फोटकांचा वापर करण्यात आला होता. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील दिघे आणि शेखाडी किनाऱ्यावर शस्त्रास्त्रे आणि दारुगोळ्याचे आणखी 2 लँडिंग झाले होते, जे आणखी एक फरारी आरोपी टायगर मेमनने केले होते. 1993च्या साखळी बॉम्बस्फोटांच्या कटात भाग घेतल्याबद्दल आणि स्फोटांमध्ये वापरण्यात आलेले शस्त्रास्त्रे आणि दारुगोळा वाटप केल्याबद्दल ट्रायल कोर्टाने सलीमला दोषी ठरवले होते. nitesh rane यांनी विधानसभेत दाखवलेल्या फोटोमुळे अनेक चर्चांना उधाण आले आणि त्यानंतर devendra fadnavis यांनी SIT चौकशीचे आदेश दिल्यामुळे नेमके हे प्रकरण कोणतं वळण घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्ससाठी टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.